स्थानिक आमदार आहे आणि या गावाचा विकास कुठल्याही प्रकारे, कोणत्याही प्रकारे झालेला नाहीये. पाण्याची 21 कोटीची लाईन मंजूर करण्यात आली. पाण्याची लाईन या गावामध्ये जायकवाडीहून या ठिकाणी आणणार होते, तर आतापर्यंत ती 21 कोटीची लाईन या लासूर स्टेशन पर्यंत पोहोचलेली नाही. मला आपल्याला सांगायचंय की गेली 15 वर्ष सातत्याने बीजेपीच्या माध्यमातून प्रशांत बंब या ठिकाणी निवडून येतात, परंतु ज्या वेळेस इलेक्शन लागतं त्याच वेळेस ते लोकांमध्ये येतात. 5 वर्ष कधीही कोणाचा फोन घेत नाही, कोणाशीही कोणाच्या दुःखामध्ये नाही, कोणाच्या सुखामध्ये जाण्याचं काम त्या ठिकाणी कधी प्रशांत बंब यांनी केलेलं नाही. आणि आपल्याला आज वेळ आलेली आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या समोर एक अतिशय चांगला उमेदवार अनिल चंडेलियाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. माझ्या तमाम बंधू आणि भगिनीला मला विनंती करायची आहे, या मनुवादी जातीवादी लोकांना जर थांबवायचं असेल तर आपल्याला बाळासाहेबांनी दिलेला हा उमेदवार प्रचंड मताने निवडून आणावा लागेल. ही महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. दलितांच्या, बौद्धांच्या आणि SC STच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे आरक्षणाच्या संदर्भामध्ये, वर्गीकरणाच्या, क्रिमिनलच्या संदर्भामध्ये जो निर्णय दिलाय, आपल्या किती लोकांना माहिती आहे आरक्षणाचा हा प्रश्न चालू आहे विषय? हात वर करून सांगा, किती लोकांना माहिती आहे? इथं असलेल्या तमाम माझ्या बंधू आणि भगिनीला मला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं आणि तेच आरक्षण इथले असणारे मनुवादी जातीवादी शक्ती हे आरक्षण संपून पाहत आहे. परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे, जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकर आपल्या सोबत खंबीरपणे उभे आहे तोपर्यंत या आरक्षणाला हात सुद्धा कोणाला बाळासाहेब लावून देणार नाही. परंतु त्यासाठी आपल्याला एकत्र होऊन हे जे आरक्षण आहे जे बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने आम्हाला दिलं, मोठ्या कष्ट घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, आरक्षण दिलं, ते आरक्षण आम्हाला जर टिकवायचं असेल, आरक्षण वाचवायचं असेल तर आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणावं लागतील. कारण आज आमच्या गळ्यापर्यंत ही गोष्ट आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, ज्याच्या घरातल्या माणसाने आरक्षणाचा एकाने जरी लाभ घेतला असेल तर फॅमिलीतल्या कोणत्याही माणसाला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. ही भूमिका आरक्षण सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे. मला तुम्हाला सांगायचंय, ही करो किंवा मरोची लढाई आहे. आपल्याला मी विनंती करतो, अनिल चंडालियाला 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे आणि गॅस सिलेंडरच्या पुढे बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने निवडून आणाल, एवढीच आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.